नाही नाही नाही, मला कुठं आडवं बोलताय? अहो, पाया पडलं पाहिजे तुमच्या. तुम्ही कुठं माझ्या आडवं बोलताय? पाया पडलं पाहिजे ना तुमच्या. तुम्ही आडवं मला बोलत नाही.
आशीर्वाद काय देऊ सांग तुला?
मला बाय अशीच पूजत राहा असा आशीर्वाद द्या, अशीच कामातच जा वर स्वर्गात असा आशीर्वाद द्या.
हा? असला आशीर्वाद कोण देत?
हा?
असला आशीर्वाद कोण देत?
तुम्ही द्या गे तुम्ही. पाया पडली हा.
मी देतो की. हा, चांगली सुखी राहा बाई.
चांग.
नवऱ्याला अशी दररोज चालतच दूध वाढाय पाठव बाई, सुखात राहा हो. चांगला आशीर्वाद दिला, तुझ्यासारखं वाईट नाही दिला. कंड आलून घरात शिरलो, तुम्ही कुठे गेलता?
आम्हाला हाय की गोटीची साफसफाई करायची आहे आता.
गोट्याची डागडुजी करायची आहे होय?
हम्म.
बरं असू द्या, करून घ्या करून घ्या. चांगलं ऊन पडलं की आधी त्याला काय करा माहित आहे, शेणाचा पोत्यारा द्या, ये साडा टाका
नाही पोतर देऊया.
आणि मग हे करा.
मी आज चक्रम होती काय वाटतंय मला. नाही, 100% मी चक्रम होती या.
कशानं कशानं?
आ? काय टाकली फिकली काय आज?
अग मित्रांसंग गेलतो थोडीशी, म्हणलं असू दे, माझा बी कान हे फुटलाय, ह्या वाटावर आहे, इतक्या टेन्शन मध्ये आहे. सकाळी घर सोडलं होतं, दूध वाढाय गेलतो बघा, आता झालो. किटली इथंच ठेवली होती, कुठे गेली काही?
होय होय, ठेवली मी तिकडे येऊन शिना.
तेव्हा त्या तिकडं मी इथंच ठेवली होती, ह्या इथंच.
आपल्याला काय काम आहे तेव्हा जायचं आयुषपैकी दोस्तांसंग 12-1 वाजूस तर गप्पा ही हाणायच्या, निवांत फिरायचं, आयुष करायची, खायचं प्यायचं आणि निवांत 12-1 वाजता यायचं. तोपर्यंत बायको गुरं बघतीया, शर्ट करड बघतीय, कोंबड्या बघतीया, घरातलं बघतीया, सगळं काय असेल ती बायको बघती. आपल्याला काय हात झाडून रिकाम झालं बस. होय.
अगं बाया, जेवाय वाढलंच नाही तो तर हात कशाला जाडू?
अगा बाया ही हा
आ
वाटते की तुम्हाला पाची पकवान करून.
आज हे ना गाड्या दोन्ही पण नाही त्या घरी, तुम्हाला दिसतंय इथं कुठं गाडी आहे का? नाही.
भाव गेला की घेऊन शिना.
हा मग चालत हिनं मला दूध वाढाय पाठवलंय, मग चालत दूध वाढाय जायचं म्हणल्यावर ताप होणार का नाही? औ कमीत कमी आपल्या घरापासून दूध डेअरी 3 किलोमीटर आहे.
तेवढं जरा शरीराला जरा तेवढी हालचाल असू द्या. विसू चाललं म्हणून काय बिघडत नाही, कळलं का?
मग थोडीशी मी आज टाकली म्हणून तुझं काय बिघडलं?
थोडीशी टाकत टाकत अशीच टाकताय परत जास्त.
माझ्या मनाचं का, माझ्या वेदना मला सण होईना, त्या कानानं ऐकायचं कमी कमी यायला लागलं.
मग टाकल्यावर सण होते त्या काय नव टाकल्यावर सण होते त्या काय वेदना?
आ
लागला सांगायला. ती गेली घरी, कोण नाही, एकटी घरी तर तिची शर्ट करड खाली बांधली, ती बांधू नको म्हणलं तर खाली बांधून गेली. 5 मिनिटाला तिथं खाली येडा घालावं लागतं या. ती गुरं रानात 4-5 आहेत ती, त्याच्याकडे बघायचं. इथलं नीट नीटकं सगळं ती बघत बघत जाटलं केलं. काय जीव आहे का नाही माणसाचा?
तुझ्या जीवानं आम्ही काय करू?
हा
आमच्या जीवाचा विचार केला का? 8 दिवस झालं कान दुखतोय, कान फुटला.
मग जायच नाही का दवाखान्यात?
हा
बारका नुनू बाळ आहे का उचलून न्यायला? कळत नाही का जायचं? कळत नाही जायचं?
का मी एकला का जाऊ?
मग मी पाहिजे काय सगळं?
मग
बोलण्याची पद्धत आव तुमची. ह्यालाच म्हणते ते आडला नारायण.
पुढचं माहित आहे तुम्हाला?
नाही, आम्ही माणसाचं बी पाय धरत नाही, गाढवाच तर लांबच झालं.
हम्म. नाही ते उगं काय तर करत बसायचं आणि कोणाच्या संगतीला
नाही, ते काय करत नाही, तुला माहित आहे, तुला घेतल्या शेवट मी दवाखान्यात जात नाही.
काय जायची गरज नाही, पण काय संगत कोणाची करायची गरज आहे? उगं 10 12 वाजता तर बसायचं उगं गप्पा हाणत वा.
मग तो मला चालत पाठवलंच का डेरेवसन?
तुम्ही कशाला गाडी द्यायची मग? मी कशाला पाठवलं असतं? आनंदानं राहाव, खेळाव, घरात बघाव, काम धंदा असलं काय नाही. उठलं की जायचं, उठलं की जायचं.
कुठ
तुम्ही जाता, मी पण जाते आता एक 2-3 तास रूप येते माझ्या मैत्रिणीकडे फिरून जाऊ. बघा घरचं तुम्ही.
तुझ्या मैत्रिणी आहे ते?
नंदा का हाय की?
हा हा, हाय हाय हाय.
हाय ना? हा, नंदा का कंडी येते जाऊन.
हा, तुझ्या आत्या हाय, नंदा का हाय.
हा,
ये तू तिकडं ये जाऊन. औ
बोलत बोलत बघाय किती मला अव पिडचाल किती ही लागली तर काय झालं?
काय झालं?
त्या गोट्याची तर अवस्था बघू वाटत नाही. तेव्हा सांगितलं तो पाल आणून टाका, कच झालंय. आ बसायचं उठायचं वांद व्हायचं परत पत्र तापायला लागल्यावर.
हो दे की, तुझा गोटा आहे तो बांधलाय, गा का गोटा बांधते ती वय?
पिऊन या की मग तुम्ही अजून पिऊन या मग जा.
हा, माझ्या मनाचं काम आहे, मी तुला काय आडवं बोललोय का?
नाही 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 नाही, मला कुठं आडवं बोलताय? अहो, पाया पडलं पाहिजे तुमच्या. तुम्ही कुठं माझ्या आडवं बोलताय? पाया पडलं पाहिजे ना तुमच्या. तुम्ही आडवं मला बोलत नाही.
आशीर्वाद काय देऊ सांग तुला?
मला वय अशीच पूजत राहा असा आशीर्वाद द्या, अशीच कामातच जा वर स्वर्गात असा आशीर्वाद द्या.
हा, असला आशीर्वाद कोण देत?
आ
असला आशीर्वाद कोण देत?
तुम्ही द्या गे, तुम्ही पाया पडली.
मी देतो की.
हा
हा, चांगली सुखी राहा बाई, नवऱ्याला अशी दररोज चालतच दूध वाढाय पाठव बाई, सुखात राहा.
चांग
हो, चांगला आशीर्वाद दिला, तुझ्यासारखं वाईट नाही दिला.
घेती ती माझी येते.
हा काय अण्णा गाई ना, आजपासून तुझं ऐकणार नाही.
उभं राह. नाही.
हा, तुला मी आडवं बोलणार नाही, पण ऐकणार नाही.
नाही. नाही. का आडवं बोलणार नाही?
आणि तो चुका माझ्या माफ करायची.
का मी करू वय?
हा,
डोळं बघू थांबा मला डोळं.
काय तू माझ्या डोळ्यात घालती का ती?
आवाज चुका माप डोळ्यात बघू द्या की मला खरं हाय पण का खोटापणा हाय.
हा,
डोळ्यात माणसाच्या बघितल्याशिवाय कसं कळायचं? आ कशी ती नवरा बायको गेली माहेरला, हाय का आपल्याला तसं काय?
आ तू एक दिवसाआड चल म्हणती, नोटा छापायची मशीन आहे माझ्यापाशी.
आ
परवा दिवशी आली तर काल अजून म्हणती चला आणि जावाई जत्रा गेलास. अरे तुम्ही सासू सासर, तुझा बाप, तू भाव, सगळेजण मला खलबत्त्यात गाठून कुटायला लागला काय?
होय होय, तुम्ही बसचाल का त्या खलबत्यात?
हा?
आम्हाला नेऊन कुठं तर टाक चला कुटायला खलबत्यात बसायचाय.
याड लावलं की याड सगळं सारखं जाते ती काय सासरवाडीला.
किती
काय जेवा नाही काय तिथं?
नाही नाही.
हा?
नाही, जेवा फिवण काय नाही.
मग काय गटोळ आहे काय तुझं? उकरायचं आहे सारखंच तिथं. लेकर शाळेला जाते, ते प्रपंच करा. उठलं की चला माझ्या बाप्पाच्याच गावात.
कधी म्हणलं वय?
अरे बाप काय तुझा करोडपती आहे, तिथं सारखंच जाऊन बसायचंय. हा?
करोडपती कोणचाच लेकीचा बाप नसतो व, कळ? तुम्ही माझ्या बापाला करोडपती हा शब्द वापरू नका.
हो.
माझ्यासाठी माझा बाप करोडपतीचा आहे, एवढं लक्षात ठेवा. काय?
मग तू आम्हाला का रोडपती बनवायला लागली?
तुम्हाला ना कशानं?
सारखं गाडीवर चला इकडे चला तिकडे. अगं खिशात जवळ काय आहे नाही बघाव की. हा?
कधी तुम्हाला चल म्हणलं? काय नडी अडचणी असल्यावरच माणूस चल म्हणतं.
नाही नड्या अडचणी तुझ्या सारख्याच आहे त्या, माझ्याच काय नाही त्या.
आईला सलाईन लावल्या होत्या, बरं नव्हतं, पोराला बरं नव्हतं, आ म्हणून चला म्हणलं होतं का सुखासुखी चला म्हणलं होतं तुम्हाला? काय बोलण्याची पद्धत आहे तुमची अव.
विचार करून एवढी टक्कल पडलं, डोक्यात केस निघून गेली. एवढं विचार कराय तू भाग पडतीय.
मी वय?
हा.
अहो मी हाय म्हणून घर आहे.
जवळ पैसा नाही, कसं घर चालवू मला समजना.
मी हाय म्हणून घर हाय, एवढं लक्षात ठेवा.
आहे ते म्हणाय की
हा गेली का ध्यानात ना मन?
ती उंदर कशी पोकारते, ती बुळक पाडते, तसं काम तुम्ही चालू केलं लागा माझं.
कशाच केलं या?
सुखासुखी जगू देना लागा तुम्ही.
होय होय, सुखानं तुम्ही
गासभर तुकडा खाया घालना लागा. हा?
तुम्हाला तुम्हाला घासभर घालण्यात यावं इथं रक्त आलं मला लागलं.
हा? नव तू गासभर तुकडा घाल ना, ही जिजवाय करता किटल्या 10-10 लिटरच्या बोकांनी घेऊन चाल. मी माझं तू पाक आबरूच खोबर करायला लागली काय?
काय होतंय मग, बिघडतंय का? कशानं आबरूचं खोबरं होतंय?
माझी किंमत काहीच नाही का?
होय होय, तुमची किंमत कोण म्हणलं तुम्हाला?
हा?
काय चालत गेलं म्हणून माणसाची किंमत कमी होती कोण म्हणलं?
कोण म्हणलं म्हणजे?
हा?
आता सगळी वाटणी. अरे आज चालत कसं गाड्या कुठे केली इकल्या काय दोन्ही बी? हा? काय ठेवले तो माझी सांग. अजून म्हणते नसल्यावर चालत जाय याय. मग 4 किलोमीटर जायचं आणि 4 किलोमीटर यायचं. फक्काऱ्या वाळल्या पाहिजे.
वाळू द्या वाळू द्या, जरा ढेरी पण कमी होईल आणि फुकारी पण कमी होईल. लय तुमची झालं चाव.